जी सोयाबीन भारतात लावायची परवानगी नाही, जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनची ढेप आयात केली. बारा लाख टनाची ढेप आयात केल्यामुळे सोयाबीनचे भाव सरळ बारा हजाराहून साडेतीन हजार. आता स्टेजवर बोलले ते, मान्य केलं त्यानं. तेल एकशे, पेट्रोल डिझेल एकशे दहावर गेलं. पाचशे रुपयात नागर नागरत होतो आम्ही, आता आठशे हजार रुपये रेट झाला एकेरी दुलन कल्टिवेटरनं नागरटीचा. डीएपीची बॅग पाचशे त्रेचाळीस रुपयाची होती, ते डायरेक्ट बाराशे रुपयावर गेली. मग उत्पादनाचा लागत खर्च वाढला. त्याच्यानंतर आमचं सोयाबीन बाराशे तेराशे रुपयात आम्ही सोंगत होतो, आज बावीसशे रुपये सोंगायला लागून राहिले.
तुमची मागणी काय आहे थोडक्यात सांगा.
हा, तर मग आता तुम्ही पहा ना, त्याचा विचार करा ना, त्याच्या उत्पादन खर्च वाढला आणि ऐन मोदी सरकार ते सोयाबीनची घेप ऑगस्ट महिन्यात बोलावते, सोयाबीन निघायच्या टायमावर. तर सोयाबीनचे रेट त्याच्याचमुळे पडले. यायले शेतकऱ्याला मोठं होऊ द्यायचं नाही आहे, कारण ह्या पाचशे रुपयाच्या बंफरवर येणार नाही, मटण खाली येणार नाही. हे यायच्या मूळ मुद्दा आहे. शेतकऱ्याला काही मोठं बिटं करायचं नाही, हे सारे ढोंग आहे.